नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत kadhi pakoda recipe Marathi, जी अगदी घरच्या घरी बाजारासारखी आणि चविष्ट बनवणारी kadhi pakoda recipe. तर विसरू न लागता आपण. नमस्कार मैत्रिणी, आता करणार आहोत आपण kadhi, अगदी परफेक्ट आणि खूप चविष्ट लागणारी kadhi. कढीचं साहित्य आपण बघणार आहोत. 1 कप दही, बेसन, 2 चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, 1 चम्मच चवीनुसार मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरचीचे काप, 2 जिरे 1 चम्मच, मोहरी अर्धा चम्मच. त्यानंतर आपण kadhi करणार आहोत. कढई दही, बेसन, हळद, तिखट आणि मीठ घालून गाठी न फोडता छान मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घ्या. त्यानंतर ही पूर्ण मिश्रण kadhi हिरवी मिरचीचे काप, तुम्ही ठेचा देखीलही ॲड करू शकता त्यामध्ये. व्यवस्थित आपण अशा पद्धतीने एका कढईमध्ये हे जे मिश्रण केलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर भरपूर घालणार, मला भरपूर कोथिंबीर आवडते सर्व भाज्यामध्ये. आता हे थोडंसं पाण्याचं तुम्ही टेम्परेचर बघू शकता, तुम्हाला कितपत kadhi घट्टसर पातळ करायची त्यानुसार तुम्ही पाणीचं ॲड करून छान kadhi ही आपली अशी शिजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण करणार आहोत तडका. त्यासाठी त्यानंतर एका तडका पॅनमध्ये जिरे, मोहरी, अद्रक थोडंसं लसणाचे काप, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट देखील तुम्ही कापच्या ऐवजी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करू शकता. कढीपत्ता, लाल मिरची पावडर, 2 सुक्या लाल मिरच्या सुक्या, त्यानंतर थोडीशी हिंग ॲड करून यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट मसाले ॲड केलेले, जिरे पावडर ॲड केलेला, हा तडका आपण कढईमध्ये ओतणार आहोत. आणि त्यानंतर आपण करणार आहोत कुरकुरीत गाड्यावरचे भजे. kadhi केली की त्याला भजे लागतातच. त्यानंतर आपण यामध्ये 1 कप बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत, याच्यामध्ये सिक्रेट असं आहे भजे कुरकुरीत करण्यासाठी तांदळाचं पीठ आणि बारीक चिरलेला कांदा. हे सर्वात महत्त्वाचं तांदळाचं पीठ ॲड केल्याने आपले भजे खूप कुरकुरीत होतात. त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केलेली यामध्ये मी, आणि सॉरी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याची मी पेस्ट केली. त्यानंतर ओवा ॲड करायचा आहे, थोडंसं जिरे, थोडंसं खायचा सोडा, हे सर्व चवीनुसार मीठ ॲड करून थोडीशी हळद, कोथिंबीर ॲड करून मस्तपैकी व्यवस्थित पाणी टाकून घट्टसर हे बॅटर तयार करून घ्यायचं. कुरकुरीत गाड्यावरचे जसे भजे असते त्यानुसार ही भाजी तयार होते आणि चवीला खूप छान लागते. पाण्याचं प्रमाण थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, भजे जास्त पातळ करायचे नाही, मीडियम पाणी असावं लागतं आहे. आणि छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि तेल इकडं गरम करून छान कुरकुरीत होईपर्यंत आपले हे घट्टसर छान पकोडे तयार करून घ्यायचे आहे भजे. हे भजे खूप कुरकुरीत होतात, चवीला पण खूप छान लागतात. आणि यामध्ये मी सांगितलेलं एक सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे यामध्ये तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ भजेमध्ये ॲड केल्याच्यानंतर मस्तपैकी आपले भजे हे कुरकुरीत होतात. तर थोडंसं 5-10 मिनटं हे थोडंसं तेल गरम होऊस तर आपण रेस्ट करून ठेवणार आहोत. तर इकडे तोपर्यंत कढईमधलं आपलं तेल गरम झालं की त्यानंतर आपण हे छान कुरकुरीत आपले असे भजे तळून घेणार आहोत. इकडे बघू शकतात कढईमध्ये तुम्ही छान अशा पद्धतीने आपण कुरकुरीत हे भजे तळून घेतलेले आहे आणि तयार झालेले आपले छान कुरकुरीत हे गाड्यावरचे मस्तपैकी भजे, गरमागरम भजे आणि गरमागरम kadhi, मजाच नाही हा. चवीला खूप छान लागते. मला तर प्रचंड आवडते kadhi भजे हा बरं का. आणि आता हिवाळा चालू म्हटल्यावर गरमागरम kadhi आणि त्याच्यामध्ये भजे टाकून खायचं म्हणजे वेगळंच हा. हे आपले भजे तयार झालेले आहे, चवीला खूप छान लागते. नक्की तुम्ही देखील ही ट्राय करून बघा आणि ही रेसिपी पूर्ण बघा. आता हे गरमागरम भजे तयार झालेले, यामध्ये तुम्ही गरम एका वाटीमध्ये kadhi घ्या, त्यानंतर त्यामध्ये भजे टाका आणि मस्तपैकी एन्जॉय करा. आहे का नाही सोपी रेसिपी? तर आवडलं तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रीण. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सुनंदा रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही kadhi भजीची रेसिपी कशी वाटली. तर पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.